नमस्कार. आज कल्याण, डोंबिवली, बदलापूर, अंबरनाथ, उल्हासनगर तसेच भिवंडी आणि डोंबिवली शहर तसेच कल्याण या संपूर्ण परिसरातील परवानाधारकांची आज डोंबिवली मिलापनगर येथे एक मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये नवीन युनियनची निर्मिती करण्यात आली, नवीन संघटना स्थापन करण्यात आली आणि त्या नवीन संघटनेच्या सुरुवातीच्याच प्रथम अध्यक्ष म्हणून माझी नियुक्ती करण्यात आली. त्याबद्दल प्रथम मी सर्व परवानाधारकांचे मनापासून आभार मानतो व या संघटनेसाठी येणाऱ्या काळामध्ये वैद्य मापन निरीक्षक व सर्व कर्मचारी व अधिकारी या सर्वांच्या संगनमताने तसंच आमचे जे परवानाधारक आहेत या सर्वांना एकत्र धरून ग्राहकांना जास्तीत जास्त चांगली सेवा कशी देता येईल याबद्दल मी माझ्या कार्यकाळामध्ये नक्कीच चांगला प्रयत्न करण्याची आपल्याला ग्वाही देतो. या संघटनेच्या अध्यक्षपदी सर्वांनी एकमताने माझी नियुक्ती केली. तसेच सचिव आमचे प्रकाश घाटगे हे आमच्यासोबत असतील, खजिनदार आहेत जय शेलार आणि आमचे प्रमुख सल्लागार या संघटनेचे असणार आहेत दत्ताराम मसूरकर. अशा पद्धतीची कार्यकारिणी नियुक्ती केली आहे. अनेकांनी शुभेच्छांचा वर्षाव दिला आहे आणि या अत्यंत चांगल्या उपक्रमासाठी माझी नियुक्ती केली आहे. आम्ही सध्या कल्याण डोंबिवली हा जो परिसर आहे बदलापूर अंबरनाथ इथं अत्यंत चांगली सेवा देऊन त्यानंतर महाराष्ट्रभर आमच्या या संघटनेचा विस्तार करणार आहोत. मात्र एक वर्ष तरी आमच्या या परिसरात अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करून ग्राहकांचा व सरकार ज्या वैद्यमापन विभाग आहेत या दोघांचा कशा पद्धतीने समन्वय साधता येईल याचा जास्तीत जास्त प्रयत्न मी करणार आहोत. आणि अशा पद्धतीने सर्वांनी जे माझी नियुक्ती केली त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही याची मी ग्वाही देतो. आणि आमचे जे पदाधिकारी आहेत त्यांचं काय मनोगत त्यांनी व्यक्त केले ते आपण ऐकूया.
आज दिनांक 6/3/2024 रोजी फूड मॉल मिलापनगर येथे नवीन संघटना स्थापनेच्या संदर्भात मीटिंग घेण्यात आली. अध्यक्ष कांगणे साहेबांच्या अध्यक्षतेखाली डोंबिवली येथील, उल्हासनगरमधील, भिवंडीमधील परवानाधारक उपस्थित राहून सगळ्यांनी सहमती देऊन जे नवीन संघटना काढायचं असा निर्णय घेतला आपल्या कांगणे साहेबांच्या अध्यक्षतेखाली. याला सगळ्यांचं अनुमोदन आहे. एवढं बोलून मी माझी दोन शब्द संपवतो.
अजून कोण बोलतं का? खरंच साहेब, तुम्हाला बोलायचं आहे असं काही?
नको. आज दिनांक 6/3/2024 आपण इथे फूड जंक्शन, मिलापनगर, डोंबिवली या हॉटेलमध्ये संघटनेच्या स्थापनेसाठी आपण एकत्रित झालो होतो. तर संघटनेच्या स्थापना होणारच नक्की आणि त्याच्यामध्ये अध्यक्ष म्हणून एक प्रमुख विनायक कांगणे साहेब यांचं नियुक्ती झालेली आहे. त्याच्यानंतर सचिव म्हणून प्रकाश गाडगे साहेब यांची नियुक्ती झालेली आहे. सगळ्यांच्या वतीने मी त्याचे स्वागत करतो आणि ही संघटना सगळ्यांच्या हिताची आणि फायद्याची याचाच उद्देशाने आपण चालणार आहोत. बस. आणि सर्वांनी या संघटनेमध्ये लवकरात लवकर सभासद व्हा, जेणेकरून सगळ्यांच्या हिताचा आणि फायद्याचाच विचार होईल.